हे बघा, सुंदर असा सूर्यास्त, किती छान असा सूर्यास्त मावळायला चाललेला आहे सूर्यास्त. आणि हा आमच्या इकडचा थमचा डोंगर बघा, किती छान असा थमचा डोंगर आहे. तर आता नेहमी आम्ही इकडे फिरायला येत असतो. असं छान असं वातावरण, फिरण्यासाठी खूप नैसर्गिक वातावरण. तर हा सूर्य मस्त असा छान मावळत आहे. हे फॉरेस्ट आहे. फॉरेस्ट इथे खूप झाडं लावलेले. आता पाणी जागजागी खड्डे करून ठेवले पाणी साचण्यासाठी झाडांना. ते पाणी झाडांना, बोरिंगला वगैरे, झाडांना वगैरे ते पाणी जातं. त्याच्यामुळे झाडं हिरवेगार होतात. हे बघा निसर्ग वातावरण, हे फॉरेस्ट आहे, इथे खूप असे झाडं लावलेले आहे. तर आता बघा या झाडांना किती फुलं उगलेले आहे. हे बघा, सुंदर असे निसर्गाचं वातावरण, किती छान असे झाडांना फुलं उगलेले आहे. किती मोठं फॉरेस्ट आहे ते बघा, सुंदर असं निसर्गरम्य. हे बघा, सुंदर असं नैसर्गिक वातावरण, एकदम मस्तपैकी असा छान असा सूर्य मावळायला चालला आहे. झाडातून बघा किती नैसर्गिक वातावरणाने दिसतोय आणि पूर्ण झाड हे फुलांनी डबडबलंय. हे झाड कसले आहे? करंजीचं. आणि याला खूप असे म्हणजे पानं कमी आणि इतके फुलं आलेले. तर असे झाड सर्व याच्यामध्ये लावलेले, इतके सुंदर ना, तर खूप छान असे झाडं लावलेले. असं इकडे आम्ही फिरायला जातो. ते बघा, माझे मिस्टर चाललेले आहे आता. माझे मिस्टर पुढे गेलेले आहे फिरायला. हे बघा, किती छान असं नैसर्गिक वातावरण आहे. तर आज आम्ही इकडे फिरायला आलो आहे. रोज फिरायला येतो, कारण आरोग्यासाठी निसर्ग हवा ही खूप छान असते. तर आम्ही रोजच येत असतो फिरायला. हे बघा, रांगेत सर असे छान असे मस्तपैकी हे करंजीचे झाड लावलेले आहे. तर आता याला खूप बहार आलेला आहे फुलांचा. इतके छान असे मस्तपैकी असे थोडे गुलाबी सर असे फुलं आलेले आहे. सूर्य बघा किती छान असा दिसतोय. तर असे रांगीत सर असे मस्तपैकी असे ते फुलं आले गुलाबी गुलाबी कलरचे. आणि इतके तर पानं एकदम कमी, पानं काहीच नाही आणि पण फुलं खूप. असं छान असं निसर्ग वातावरण, आरोग्यासाठी आपल्याला हे असं वातावरण. तर आम्ही रोज इथे फिरायला येतो सकाळ संध्याकाळ. तर खूप छान हे या साईडला बघा.
हा गावाकडे जाणारा रोड आहे आणि हे बघा झाड किती बहरलेलं. आणि हा गावातून फॉरेस्टकडे येणारा रोड आहे. आता फॉरेस्टमध्ये पाणी अडवण्यासाठी या झाडांना पाणी पाणी जिरावा म्हणून खूप अशी सरकारने सोय केली. खूप पाण्यासाठी असं खड्डे खणले. खूप झाडे असे नैसर्गिक वातावरणाचे असे छान असे आलेले. तर आता काही दिवसांनी बघा अशी हिरवगार होतील ते झाडे पाऊस पडल्यानंतर. असं खूप छान असं वातावरण. तर आरोग्याला खूप आपल्याला जसं आरोग्याला वेगवेगळे आजार असतात, डायबिटीस वगैरे, BP, low BP, high BP, त्याच्यासाठी आपलं फिरणं हे खूप आरोग्याला चांगलं असतं. तर आम्ही नेहमी येतो, इतर लोक बी खूप फिरता आणि खूप छान असं. तर आता मी बघा ते झाडं तुम्हाला ते झाडांच्या फुलांच्या झाडांचं दाखवत आहे का किती रांगेत हे असे झाडं लावलेले आणि असे नैसर्गिक असे मस्त त्यांना फुलं आलेले. ते इतके छान वाटतं हे वातावरण. खूप दाट असे फुलं गुलाबी सर कलरचे इतके छान वाटतात ना, ते खूप छान वाटतात. त्याच्यातून सूर्य किती इतका सुंदर वाटतोय सूर्य त्याच्यातून बघा. असं वातावरण बघून असं वाटतं काय आरोग्याला असंच वातावरण पाहिजे. तर नेहमी आरोग्यासाठी चालणं हे खूप गरजेचं असतं. चालणं, थकणं हे आरोग्याला खूप छान असतं. हे बघा, हे झाडं तर खूपच असे म्हणजे इतके इतके फुलांनी लथबथ भरलेले आहे. करंजी बोलतात त्याला. खेड्याला पहिले ना करंजीचे झाडं बोलायचे याला. करंजीसारख्या आकाराच्या पहिले फुलं येतात गुलाबी, त्याच्यानंतर करंजीसारख्या आकाराचे फळ येतं, त्याच्यामध्ये बिया असतात. त्या बियापासून काहीतरी असं तेल काढलं जातं, नैसर्गिक तेल काढलं जातं, त्याच्यापासून काहीतरी बनवलं जातं. तर हे बघा, तर आज मी तुम्हाला साधं सोपं असं छान असं वातावरण दाखवलेलं आहे. तर हे बघा वातावरण किती छान मस्त, गरम वातावरण, थंड वातावरण, नैसर्गिक वातावरण. म्हणजे वातावरणाचे तीन प्रकार, थंड आणि गरम आणि उष्ण, हे असे तीन प्रकार असतात उष्णताचे आणि थंडीचे, आणि हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, तसे वातावरण असतात. तर हवा मी तुम्हाला इतकं सुंदर असं दाखवलेलं आहे. तर हे फुलं इतके आलेले आहे ना, तो खूप दाट असे फुलं आलेले बघा, खूप इतके छान वाटतात ते, खूप छान वाटतात. याला शेंगा आलेले बघा, ह्या झाडाला खूप शेंगा आलेल्या आहे आणि ह्या झाडाला खूप फुलं आलेले.
हे बघा. इतकं छान वाटतं ना. डोंगर बघा, डोंगराची अशी सर दिसते बघा, किती छान सर दिसते, लाईनची लाईन डोंगराची. आणि हे बघा, याच्यामधून सूर्य. हे बघा. किती या झाडाला फुलं आहे बघा, दिसतं का? सर्व फुलं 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 फुलं. पानाचा पत्ताच नाही बरं का याला, तर अजिबातच पान नाही. सर्व फुलं. सर्व फुलं आणि झाड लटबडलेलं आहे. या फुलांना करंजीसारखे फळं येतात आणि त्याच्यापासून काही रासायनिक असं तेल तयार केलं जातं. हे बघा, आमच्या इकडची निशाणी बघा, डोंगर बघा, थमचा डोंगर हा. इथे थमचा डोंगर आहे. हे की छान असं आहे. हे बघा, थमचा डोंगर आहे. आता गाडी बी आलेली आहे. तर ह्या वातावरणातून इतके छान वाटतं ना. ते गाणे का, गाडी बुला रही है, सिटी बजा रही है, चलना है जिंदगी को, चलती जा रही है, गाडी बुला रही है, सिटी बजा रही है. जीवनाची गाडी. तर मित्रांनो, आता जीवन किती काय आहे, जगून घ्या. आज काय होईल, उद्या काय होईल, काय सांगता येत नाही. यासाठी जगून घ्या, जगण्याचा आनंद घ्या.